सर, शेतकऱ्यांमध्ये जर आज बघितलं तर प्रचंड रोष व्यक्त होताना आपण बघत आहोत. जे कांद्याची निर्यात शुल्क आहे ती वीस टक्क्याने ड्युटी लावून वाढवली गेली आणि ती जी ड्युटी आहे ती शून्य टक्क्यावरती व्हावी. भाव असतील ते घसरलेले आहेत आणि त्याच्यासाठी बऱ्याच ठिकाणी आंदोलनाची तयारी होते. आपल्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी निवेदनाद्वारे असेल की प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. काही भावामध्ये सुधारणा होताना दिसत नाही, काय सांगणार?
देवळा तालुका हा कांदा उत्पादक करणारा, मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणारा तालुका आहे. परंतु मागे एक दीड महिन्यापूर्वी अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये कांद्याचं रोप असेल किंवा लावलेले कांदे असतील, हे सगळे म्हणजे बऱ्यापैकी त्याला नुकसान झालेलं होतं. परंतु आज कांदा काढणीला आलेला आहे. परंतु अगदी म्हणजे बारा तारखेपर्यंत तीन साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव कांद्याला होता आणि अगदी सात आठ दिवसामध्ये किंवा चार पाच सात दिवसामध्येच कांद्याचा भाव गडगडला आहे. आणि म्हणून मी संसदेमध्ये देखील शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली आहे. आणि मी मागच्या अधिवेशनामध्ये आणि ह्या अधिवेशनामध्ये आम्ही मागच्या वेळेस चाळीस टक्के निर्यात शुल्क होतं ते कमी करावं प्र म्हणून मागणी केली होती, तर त्याचा परिणाम वीस टक्क्यावरती आला आहे. आणि आज वीस टक्के निर्यात शुल्क आहे ते सुद्धा हटवून शून्य टक्के करावं, कारण आत्ताशी लाल कांद्याची काढणी सुरू झालेली आहे. अजून जानेवारी फेब्रुवारीमध्ये मोठ्या प्रमाणावरती लाल कांदा येणार आहे आणि शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं त्याचा उत्पादन खर्च देखील आज हजार दीड हजार रुपयाने कांदा विकला जातोय, त्याचा उत्पादन खर्च देखील निघत नाही. आणि म्हणून शासनाकडे आम्ही वाणिज्य मंत्री पियुष गोयल असतील किंवा केंद्रीय वाणिज्य राज्यमंत्री जितीन प्रसाद असतील, त्यांना आम्ही आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली मग सगळेच खासदार, त्याच्यामध्ये आपल्या शोभाताई बच्छाव होते, राजाभाऊ वाजे होते, निलेश लंके होते, बजरंग बाप्पा सोनवणे होते, मुंबईच्या वर्षा गायकवाड देखील त्याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. आणि आम्ही सगळ्यांनी विनंती केली की शेतकरी खऱ्या अर्थानं जर जगवायचा असेल तर हमी भाव तर दिलाच पाहिजे, परंतु हे निर्यात शुल्क ताबडतोब शून्य टक्के केलं तर कांद्याची निर्यात वाढेल आणि शेतकऱ्याला कुठेतरी पैसे मिळतील, ही मागणी आम्ही केलेली आहे. आता सरकार किती सकारात्मक या दृष्टीने, परंतु सरकार नक्कीच, कारण माग पाठीमागच्या काळामध्ये मागणी केली होती चाळीस टक्क्यावरून वीस टक्के झालं होतं, ह्यावेळेसही ते शून्य टक्के करतील अशी अपेक्षा आपण सगळे ठेवूया.
शेतकऱ्यांमधून तर अशी चर्चा आहे की सत्ता स्थापन होताच शेतकऱ्यांना पुन्हा फसवलं गेलं.
मी बघतोय, कारण केंद्रामध्ये पाठीमागच्या काळामध्ये जो रब्बी कांदा होता, उन्हाळा कांदा होता, तो भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत नाफेड आणि एन सी सी एफने खरेदी केला. पाच लाख मेट्रिक टन या देशामध्ये त्यांनी तो बफर स्टॉक म्हणून खरेदी केला आणि ज्यावेळेस ग्राहकांना द्यायची वेळ आली त्यावेळेस तो कांदा मार्केटमध्येच आला नाही. कारण मी दिल्लीमध्ये स्वतः आम्ही मार्केट कांदा मार्केट जिथं जिथं किरकोळ विक्री व्हायची तिथं जाऊन बघितलं तर आपण ज्याला खाद म्हणतो अशा प्रकारचा कांदा त्या ठिकाणी पस्तीस रुपये भावाने विकला जात होता आणि नंतर लाल कांदा आला आणि तोच लाल कांदा त्या ठिकाणी रब्बीचा कांदा म्हणून विकला जात होता. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याची फसवणूक केली जाते, दुसऱ्या बाजूला ग्राहकाची फसवणूक केली जाते आणि त्याचं पत्रसुद्धा आम्ही दिलेलं आहे. कारण यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार ही शासकीय यंत्रणा करते, त्याची चौकशी व्हावी, जे दोषी आहे त्याच्यावरती कारवाई करावी या संदर्भात.